नमस्कार. आपल्या सगळ्यांना कधी ना कधीतरी असं वाटतंच की अरे, भूतकाळात ज्या चुका झाल्या त्या सुधारता येतील का? नकळतपणे केलेल्या चुकीच्या गोष्टींचा जो भार मनावर असतो तो कमी करता येईल का? तर आज आपण अशाच एका दिवसाविषयी बोलणार आहोत जो आपल्या चुकांमधून, पापांमधून मुक्तीचा मार्ग दाखवतो असं मानलं जातं आणि तो दिवस म्हणजे पाशांकुशा एकादशी. चला, याच विचाराला धरून आपण सुरुवात करूया. म्हणजे एक प्रश्न मनात येतोच की आयुष्यभर कळत न कळत केलेल्या पापांमधून खरंच मुक्ती मिळवणं शक्य आहे का? हाच प्रश्न आपल्याला थेट पाशांकुशा एकादशीच्या मूळ संकल्पनेकडे घेऊन जातो. तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊ की ही पाशांकुश एकादशी म्हणजे नक्की काय आहे, ती कधी येते आणि त्याचं महत्त्व काय. चला पाहूया. पाशांकुशा एकादशी येते हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातल्या शुक्ल पक्षात, म्हणजे जेव्हा चंद्र पौर्णिमेकडे वाढत असतो त्या काळात. तिथीचं हे गणितच या दिवसाला एक वेगळं महत्त्व देतं. आणि हो, ह्या खास दिवशी पूजा केली जाते भगवान विष्णूंची. पण ही पूजा फक्त पापांपासून मुक्तीसाठी नाहीये, तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा केली जाते. पण या एकादशीमध्ये एवढी ताकद आली कुठून? हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला धर्मग्रंथांमधली एका शिकाऱ्याची मोठी रंजक गोष्ट ऐकावी लागेल. ही गोष्ट आहे फार पूर्वीची. विंध्य पर्वतावर क्रोधन नावाचा एक शिकारी राहायचा. आता नावावरूनच कल्पना येईल, तो प्रचंड क्रूर होता. त्याचं अख्खं आयुष्य फक्त हिंसा आणि पापं करण्यातच गेलं होतं. पण बघा, जेव्हा त्याचा शेवट जवळ आला तेव्हा त्याला मृत्यूची भीती वाटू लागली. आपण केलेल्या पापांची जाणीव झाली आणि तो धावत पळत मदतीसाठी थेट महर्षी अंगिरा यांच्या आश्रमात पोहोचला. महर्षींसमोर जाऊन त्याने अगदी कळकळीची विनंती केली. तो म्हणाला, ऋषीवर्य, मी आयुष्यभर पापं केली आहेत. कृपा करा आणि मला असा काहीतरी उपाय सांगा ज्यामुळे माझी सगळी पापं नष्ट होतील आणि मला मोक्ष मिळेल. त्याचा तो प्रामाणिक पश्चाताप पाहून महर्षी अंगिरांनी त्याला पापातून सुटण्याचा एकच मार्ग सांगितला, तो म्हणजे पाशांकुशा एकादशीचं व्रत करण्याचा. आणि त्या एका व्रताचा परिणाम काय झाला असेल? खरं सांगायचं तर अविश्वसनीय. विचार करा, जो शिकारी आयुष्यभर पापकर्मात अडकला होता तो फक्त ते एक व्रत केल्यामुळे आपल्या सगळ्या पापांमधनं पूर्णपणे मुक्त झाला. ही गोष्ट आपल्याला सांगते की या व्रतामध्ये खरंच किती मोठी ताकद आहे. या कथेतून या व्रताची ताकद तर आपल्या लक्षात आली, पण मग हे व्रत केल्याने नेमकं काय काय फळ मिळतं? चला जरा तेही जाणून घेऊया. या व्रताचे आशीर्वाद खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व पापांचा नाश होतो आणि स्वर्गमोक्षाचा मार्ग खुला होतो. पण फक्त एवढंच नाही, तर उत्तम आरोग्य, धनसंपत्ती, चांगले मित्र आणि चांगला जोडीदार मिळण्यासाठी सुद्धा हे व्रत फलदायी मानलं जातं.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे व्रत करायचं तरी कसं? चला, याची पूर्ण पद्धत एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. हे बघा, हे व्रत फक्त एका दिवसाचं नाही आहे. ही एक तीन दिवसांची प्रक्रिया आहे. तयारी सुरू होते दशमीला, म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी, मग मुख्य व्रत एकादशीला आणि त्याची सांगता होते द्वादशीला. तर व्रताची सुरुवात दशमीपासूनच होते. या दिवशी तामसिक जेवण म्हणजे कांदा, लसूण अशा गोष्टी टाळायच्या आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं, म्हणजे शारीरिक आणि मानसिक शुद्धता पाळायची. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. दशमीच्या दिवशी ना सात प्रकारची धान्य खायची नसतात, जसं की गहू, उडीद, तांदूळ, मसूर ही सगळी. आणि यामागे खास कारणही आहे. असं मानतात की एकादशीच्या दिवशी याच धान्यांची पूजा केली जाते, म्हणूनच आदल्या दिवशी त्यांचं सेवन करणं टाळलं जातं. सोपं नियम आहे. मग येतो एकादशीचा मुख्य दिवस. सकाळी स्नान वगैरे झाल्यावर व्रताचा संकल्प करायचा. हा संकल्प आपल्या शक्तीप्रमाणे करता येतो. म्हणजे एकतर फक्त फळं खाऊन उपवास करायचा किंवा शक्य असेल तर काहीही न खाता निर्जल उपवास करण्याचा निश्चय करायचा. संकल्प झाला की चौरंगावर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याची मनोभावे पूजा करायची. आणि ह्या दिवशी पूर्ण श्रद्धेने विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणं हे तर खूपच शुभ आणि फलदायी मानलं जातं. आणि शेवटी ह्या व्रताची सांगता होते द्वादशीच्या दिवशी सकाळी. या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला जेवू घालून आणि आपल्या इच्छेनुसार दक्षिणा दिल्यानंतरच हे व्रत यशस्वीरित्या पूर्ण झालं असं मानलं जातं. तर पुन्हा एकदा आपण आपल्या सुरुवातीच्या प्रश्नावर येऊया. खरंच एका दिवसाची मनापासून केलेली भक्ती आणि पश्चाताप आयुष्यभराच्या चुकांचा भार धुवून काढू शकते का? पाशांकुशा एकादशीची ही कथा आणि तिचं महत्त्व आपल्याला श्रद्धेच्या या ताकदीवर विचार करायला नक्कीच भाग पाडतं.